सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून एस पी सर सह्याद्री अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर ज्याची तुम्हाला आवश्यकता आहे, जे परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि नेमका सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जो विषय कठीण जातो, ज्याचे सोर्सेसच सापडत नाहीत, नेमकी सुरुवात कुठून करावी ते समजत नाही, परीक्षेला आलेल्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला देता येत नाही आणि हा प्रश्न कुठून विचारला गेला हे देखील आपल्याला कळत नाही. ओके, सो त्याच्यावर नेमकं उत्तर काय आहे तर N C E R T. Okay, National Council of Educational Research and Training, एक अभ्यासाची अतिशय क्लिअर आणि ज्याचं काहीतरी कन्सेप्ट आहे, जिथून सोर्स आहे आणि मुद्देसूद माहिती आहे. ओके, जी माहिती तुम्हाला परीक्षेच्या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. ओके, सो मी असं का बोलतोय की स्टेट बोर्ड जे आहे सर आपल्या राज्याचं शालेय शिक्षण मंडळाची काही पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये तो सोर्स नाहीये का, तर असेलही. ओके, पण हवा तितकासा नाहीये. सो तुम्हाला अतिशय कठीण वाटणारा एक विषय आहे. असंख्य विद्यार्थ्यांशी मी बोललो मागच्या काळामध्ये, मी इतिहास हे स्टेट बोर्ड संबंधित पूर्ण सिरीज राबवली होती. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं, सर एन सी आर टीची सिरीज सुरू करा आणि एन सी आर टीमध्ये बेसिकली किंवा महत्त्वपूर्ण आम्हाला विज्ञान या विषयामध्ये खूप अडचणी आहेत. सो विज्ञानवर जर तुम्ही एन सी आर टीची काही सिरीज लॉन्च केली तर सर अवघड विषय आहे, तो सोपा होऊन आम्हाला अभ्यास करण्यासाठी त्याची मदत होईल. ओके, सो त्या दृष्टिकोनातून एस पी सर सह्याद्री अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो मी तुमच्यासाठी पूर्ण बॅच जी आहे, एक कोर्स आहे, तो फ्री ऑफ कॉस्ट पूर्णपणे N C R T based science सातवी पासून तर बारावी पर्यंत.
तर सर, अवघड विषय आहे, तो सोपा होऊन आम्हाला अभ्यास करण्यास.
क्लिअर आहे? सातवी पासून ते बारावी पर्यंतचं संपूर्ण सिलेबस, एन सी आर टीचे सगळे टेक्स्ट बुक आणि त्याच्यावर तयार होणारी प्रश्नांची मालिका, ही प्रश्नांची सिरीज देखील आपण घेणार आहोत. क्लिअर आहे? सो तुम्हाला आवाज वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित येत असेल, आपल्या चॅनलला लाईक करून ठेवा, नोटिफिकेशनवरचं बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा. सो कुठं कुठे याचा फायदा होणार आहे सर, तर युपीएससीच्या परीक्षेमध्ये फायदा होईल, कारण युपीएससी कडे जाताना तुम्हाला सर्व कोणीही असेल, युपीएससी करणारे तज्ज्ञ असेल किंवा ज्याने पोस्ट क्लिअर केलेली असेल, सांगताना इथूनच सुरुवात करतात की तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. बेसिक कन्सेप्ट म्हणजे काय, तर हे शालेय पुस्तकांवर आधारित जे प्रश्न विचारले जातात किंवा शालेय पुस्तकांमध्ये जो तुम्हाला डाटा मिळतो त्या डाटाच्या आधारित तुम्हाला बरेच प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये सोडवता येतात. जसं की जवळपास साठ पन्नास ते साठ टक्के सिलेबस जो आहे किंवा प्रश्नांची संख्या आहे पूर्व परीक्षेमध्ये ती एन सी आर टी बेसच विचारली जात आहे आणि हवा तितकासा सिलेबस आपला शालेय पुस्तकांमधून म्हणजे स्टेट बोर्डमधून तो कव्हर होत नाही. सो हे सर्व करण्यासाठी एन सी आर टीचा जो सिलेबस आहे किंवा एन सी आर टीची जी क्रमिक पुस्तकं आहेत त्या क्रमिक पुस्तकांमध्ये आपल्याला काय मिळतं तर पूर्ण डिटेलमध्ये एखादा विषय असेल, फॉर एक्झाम्पल वनस्पतींचं वर्गीकरण असेल, वनस्पतींची जीवन पद्धती असेल, प्राण्यांची जीवन पद्धती असेल, सजीवांचं वर्गीकरण असेल. सो ह्या केसमध्ये तुम्हाला N C E R T base तुम्ही जर गेलात तर सर्व प्रश्नांची उत्तरं भेटतात. जसं की एकदा आयोगाने प्रश्न विचारला होता की जूट आहे, ओके, जूटचं उत्पादन किंवा जूटची निर्मिती खालीलपैकी वनस्पतीच्या कोणत्या भागापासून केली जाते असा प्रश्न विचारला होता. सो शालेय पुस्तकांकडे गेलो तर आपल्याला जूट हे नाव ऐकायला मिळतं, ओके, पण जूट कशापासून बनतं हे आतापर्यंत शालेय पुस्तकांमध्ये अवेलेबल नाही. सो विज्ञान या विषयामध्ये जेव्हा आपण विज्ञानाकडे बघतो बऱ्याचशा संकल्पना विद्यार्थ्यांच्या क्लिअर होत नाही आणि शालेय पुस्तकांमध्ये देखील त्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही, म्हणून आपल्याला विज्ञान हा विषय अवघड वाटायला लागतो. तर असा प्रश्न विचारला होता की जूटचं उत्पादन खालीलपैकी कशापासून होतं, मग त्यामध्ये चार ऑप्शन होते की फुलांपासून होतं, त्यानंतर पानांपासून होतं, मुळांपासून होतं की खोडापासून होतं, असे चार ऑप्शन दिलेले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा जर प्रश्न आला तर तुमचा जो चुकू नये त्यासाठी मी क्लिअर करून देतो. जूटचं उत्पादन ज्याला आपण ताग म्हणतो मराठीमध्ये, सो तागाचं उत्पादन ह्या वनस्पतींच्या खोडापासून तयार केलं जातं. क्लिअर आहे? सो तागाचं सर्वात जास्त उत्पादन भारतामध्ये पश्चिम बंगालमध्ये, पश्चिम बंगाल आणि बांगलादेशची ज्यावेळेस फाळणी झाली एकोणीसशे एकाहत्तर मध्ये, त्यावेळेस भारतापेक्षा जास्त तागाचं उत्पादन सध्या बांगलादेशामधून घेतलं जातं. सो ते तागाची निर्मिती कुठून होते हे देखील क्लिअर असणं गरजेचं आहे. सो असे जे कन्सेप्ट बेस जे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला एन सी ई आर टी मधून पाहायला मिळतात. आता एन सी ई आर टी हे नेमकं काय आहे तर भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाअंतर्गत काम करणारी एक ऑटोनॉमस संस्था आहे. आणि एन सी ई आर टी कधी निर्मिती झाली हे सुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारलं जातं. ज्यावेळेस तुम्ही राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेची तयारी करता त्यावेळेस N C E R T ची स्थापना कधीची आहे हे देखील विचारलं जातं. सो स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय N C E R T. So या आपल्या स्क्रीनवर जे थंबनेल आहे त्याचा देखील तुम्हाला उपयोग झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून मी तुमच्याशी बोलतोय. ते तुम्ही ऐकताना कुठलाही पॉइंट किंवा तुमचा वेळ वाया नाही गेला पाहिजे. So N C E R T ची सुरुवात कधीची आहे सुरुवातीला तर एक सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट. ओके, एक सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतीयांच्या सेवेसाठी भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाद्वारे हा एक विभाग किंवा स्वायत्त संस्था निर्माण करण्यात आली होती. एच आर डी ला याचा क्लिअर क्लिअर प्रश्न विचारला जातो की एन सी ई आर टी या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली. सो हे ऐकताना सुद्धा तुम्हाला या प्रश्नाचं उत्तरापर्यंत पोहोचता येईल. ओके, आणि तुमचं उत्तर बरोबर आलं तर त्याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं. ठीक आहे, सो एनसीईआरटी इकडे जिंजर आहे, हे जिंजरमध्ये असणारे घटक देखील कधी कधी विचारले जातात. ओके, इकडे अळी आहे, बोंडाळी, त्याच पानं आहेत, त्याच्यावर इन्फेक्टेड इन्सेक्ट्स आहेत. ओके, त्याच्यानंतर प्रोडक्शन आहे काही ना काही. सो संपूर्ण गोष्टींच्या अनुषंगाने फॉर एक्झाम्पल प्लांट हार्मोन्स असतील, प्लांट्समध्ये असणारे एन्झाईम्स असतील, प्लांटची ग्रोथ कशी होते, ओके, ग्रोथमध्ये ग्रोथ होताना कोणकोणते कंपोनंट्स आहेत त्यांचा उपयोग केला जातो, अशा स्वरूपामध्ये संपूर्ण सायन्स आपण आजपासून बघणार आहोत आणि आपण क्रमाक्रमाने जाणार आहोत. जसं सातवीचं संपूर्ण बेसिक गोष्टी, नंतर आठवी, नववी, दहावी आणि ज्यावेळेस आपण अकरावी बारावीच्या एनसीईआरटी कडे जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री आणि हेल्थ सायन्स आहे. ओके, सो त्या केसमध्ये देखील आपण सर्व गोष्टी क्लिअर करणार आहोत, जेणेकरून विज्ञानाचा अभ्यास करताना, आणि मी हो तुम्हाला नक्की सांगतो, माझं ऐका की स्टेट बोर्ड जे आहे त्याचा विज्ञानाचा अभ्यास करू नका. तुम्हाला जर खरंच विज्ञान या विषयामध्ये मार्क्स मिळवायचे असतील आणि प्रश्न कुठून आला असेल हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, तर एनसीईआरटी ची सिरीज तुम्ही पूर्ण करणार आहात, तुम्हाला निश्चितच विज्ञान हा विषय सोपा वाटायला लागेल. ओके, सायन्समध्ये तुम्हाला कुठल्याही अडचणी राहणार नाही. ओके, सो आता प्रश्न तुम्हाला, तुम्ही बरेच ठोकळे वाचत असतात, त्याच्यानंतर स्टेट बोर्डची पुस्तकं वाचत असतात, वेगवेगळे संदर्भ वाचत असतात, पण कोणीतरी मार्केटमध्ये कुठून तरी उचलून आणतं, कुठून तरी छापतात आणि त्याच्यावर ते चालत असतं. आणि हा पारंपरिक अभ्यासक्रम तुम्हाला पुढे जाऊन पोस्ट मिळवून देणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जर स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल सो या पारंपरिक सिलेबसपासून बाहेर जावं लागेल. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो की स्लीपिंग सिकनेस हा जो आजार आहे, हा स्लीपिंग सिकनेस आजार कोणत्या मायक्रो ऑर्गॅनिझम्समुळे होतो असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो की कोणत्या सूक्ष्म जीवामुळे स्लीपिंग सिकनेस हा आजार होतो. तर त्या केसमध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर होत नाही. लोक देतात की परजीवीमुळे होतो, म्हणजे प्रोटोझोआमुळे होतो, पण त्याच्याही पुढे जाऊन आयोग आहे ते डेप्थमध्ये जातं. सो डेप्थमध्ये गेल्यानंतर तर मग प्रोटोझोआ आहे तर कोणता प्रोटोझोआ आहे, आदिजीवमुळे तो होतो तर कोणत्या आदिजीवामुळे होतो, तर त्या आदिजीवाचे जे सबटाईप्स आहे, प्रोटोझोआ आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, तर त्या प्रोटोझोआचे जे सबटाईप्स आहेत तर त्यामध्ये फ्लॅजिलेटेड प्रोटोझोआ मुळे स्लीपिंग सिकनेस हा आजार होतो. सो त्या केसमध्ये जर तुम्हाला विचारलं फ्लॅजिलेटेड प्रोटोझोआ, सिलिएटेड प्रोटोझोआ आणि इतर दोन ऑप्शन टाकले जातात, तर क्लिअरली तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे की स्लीपिंग सिकनेस हा आजार फ्लॅजिलेटेड प्रोटोझोआमुळे होतो. आता फ्लॅजिलेटेड प्रोटोझोआ म्हणजे काय ते मी तुम्हाला इन डिटेलमध्ये क्लिअर करून देणार. Okay, there are five types of micro organisms like fungi, bacteria, algae, virus and protozoa. मग याच्यापासून बळवणारे आजार असतील, मग कुठले कुठले पॉझिटिव्ह एजंट्स आहेत की ज्या कारकांमुळे तो आजार बळावतो, आणि त्याच्यावर असणारी जी काही ट्रीटमेंट असेल, औषधोपचार पद्धती आहे, ती देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाते आणि ती इन डिटेलमध्ये आपल्याला एनसीईआरटी मध्ये पाहायला मिळते. तुम्हाला कधी कधी क्लिअर होत नाही की हा प्रश्न तर आपण बघितलाच नाही, सायन्स खूप कठीण येतं, ओके, आपल्याला सायन्सचे प्रश्न सोडवता येत नाही. सायन्स हा खूप सोपा विषय आहे, फक्त तो शिकवणारा व्यक्ती चांगला पाहिजे. ओके, आणि जर सायन्स शिकवण्यामध्ये जर मी कमी पडलो तर मला शिकवता आलं नाही असं मी स्वतः कन्सिडर करतो. मी बॅचमध्ये देखील व्यक्त होताना किंवा सांगताना याच गोष्टी क्लिअर करतो की तुम्हाला जर त्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या नाहीत तर मी माझी वेळ मारून नेतोय हे तुम्ही कन्सिडर करा. आणि जर तुम्हाला माझं शिकवलेलं समजलं नाही तर त्याच्यामध्ये माझं देखील कुठेतरी फेल्युअर आहे, त्या गोष्टी मी बॅचमध्ये नेहमी सांगत असतो. सो प्रत्येक विद्यार्थ्याला ती गोष्ट आली पाहिजे. सो तुम्ही आर्ट्स बॅकग्राऊंडचे असू द्या, तुम्ही कॉमर्सचे असू द्या, बी बी ए मध्ये असतील किंवा सायन्समधून सायन्स सोडून एक्सेप्ट सायन्स किंवा अदर दॅन तुम्ही दुसऱ्या फील्डमध्ये असतील तर तुम्हाला शिकवल्यानंतर त्या गोष्टी आल्याच पाहिजेत. ओके, ह्या कन्सेप्टने आजपासून मी तुमची सायन्सची सिरीज सुरू करतोय. तुमचा देखील प्रतिसाद तितकाच मिळाला, तुमची आशीर्वादाची थाप जर तेवढी मिळाली तर निश्चितच आपल्याला ते लेक्चर्स पुढे कंटिन्यू करायला मदत होते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या लेक्चरचा फायदा घ्या, ओके, उपभोग घ्या. तुमच्या मित्रांना देखील आपली लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्याला देखील ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मला आपल्याला रन करता येईल. ओके, सो सुरुवातीला एकोणीसशे एकसष्टला एनसीईआरटी इकडे क्लिअर झालेलं आहे की आपण कुठून कसं सुरुवात करणार आहोत. क्लिअर आहे? चलो, तर आजचा पहिला पार्ट असणार आहे आपला, कशा कशावर आपण बोलणार आहोत. इयत्ता सातवीचा एनसीईआरटी आपण सुरू करतो. त्यामध्ये सुरुवातीला पहिलं प्रकरण आहे वनस्पतींमधील पोषण. ठीक आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये प्लांट्स न्यूट्रिशन असं म्हणतो. आता मानवांना देखील पोषणाची आवश्यकता आहे, जर पोषण नसलं तर आपण जगू शकत नाही. ओके, मग पोषक आणि पोषण याच्यामध्ये फरक असतो. पोषके असतात, जे न्यूट्रिएंट्स असतात त्यांना आपण पोषक म्हणतो आणि त्याच्यामधून मिळणारं जे काही न्यूट्रिशन असतं ज्याला आपण पोषण म्हणतो. एखाद्या व्यक्तीला जर पूर्ण प्रमाणात पोषण मिळालं नाही तर ते कुपोषित बाळ आहे किंवा कुपोषण आहे अशी संकल्पना जन्माला येते, ज्याला आपण माल न्यूट्रिशन म्हणून ओळखतो. की प्रथिनांची संख्या किंवा जीवनसत्वांचा अभाव त्या व्यक्तीमध्ये असेल तर आपण कु कुपोषणकडे जातो, माल न्यूट्रिशन. तर वनस्पतींमधलं पोषण कसं होतं, प्लांट्समधलं न्यूट्रिशन कसं होतं, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे आपला प्राण्यांमधील पोषण. सो प्राण्यांमध्ये सर्व प्रकारची प्राणी येतील, त्यासोबतच मानवी पोषण जे असेल ते ते देखील आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर हीट म्हणजे उष्णता. उष्णतेवर देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात की उष्णतेचं वहन होताना किंवा हीट हीट कंडक्टर किंवा हीट कंडक्टन्स होताना ती स्थायूमधून कशी जाते, द्रवमधून कशी जाते आणि वायूमधून उष्णतेचं प्रमाण होतं का आणि कोणकोणत्या गोष्टींमधून उष्णतेचं प्रमाण प्रवाह होत नाही किंवा वहन होत नाही, ह्या देखील गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. ओके, सो त्याच्यानंतर प्रकरण चौथं असणार आहे आपलं चॅप्टर फोर, आम्ल, अल्कली आणि क्षार, ज्याला ऍसिड, बेस आणि साल्ट्स म्हणून आपण ओळखतो. ठीक आहे. सो नेमकं ऍसिड म्हणजे काय, त्यानंतर बेस म्हणजे काय, ज्याला आम्लारी किंवा अल्कली म्हणून संबोधतो आपण, आणि क्षार म्हणजे काय, साल्ट्स किंवा मिनरल्स, याचे कंपोनंट्स काय असतात आणि ते नेमकं त्यांची भूमिका काय असते, या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर करणार आहोत. Okay, on the basis of P H scale म्हणजे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन आणि त्याची स्केल आणि त्याचं असणारं कुठल्याही पदार्थामधलं काय पदार्थामध्ये त्याची भूमिका काय असते, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहू. त्यानंतर प्रकरण पाचवं आहे फिजिकल अँड केमिकल चेंजेस. शाळेच्या पुस्तकांमध्ये तुम्हाला फक्त एवढं दिलेलं आहे की बर्फाचं डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होतं. ओके, सब्लिमेशनमध्ये एखादा स्थायू असेल त्याचं वायूमध्ये होतं, द्रवामध्ये रूपांतर होत नाही. सो फिजिकल आणि केमिकल चेंजेस त्यांची एक सरळ रिॲक्शन आहे आणि दुसरी उलटी रिॲक्शन आहे. तर कोणकोणत्या गोष्टी कशामध्ये आहेत त्यांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर जीवांमधील श्वसन, ओके, जे सजीव असतील त्या सजीवांमधील श्वसन आहे त्या गोष्टीबद्दल चर्चा करणार आहोत. मग श्वसनाच्या ज्या काही पद्धती आहेत वेगवेगळ्या सजीवांच्या ते देखील आपण क्लिअर करू. याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. रेस्पिरेशन असेल, त्यानंतर कन्स्टम्पशन असेल, ओके, श्वसन असतील, मेटाबॉलिक सिस्टीममध्ये उसना ज्वलनाच्या संबंधितच्या काही गोष्टी असतील, प्राण्यांमधील वहन आहे. त्यानंतर आठवं प्रकरण बघणार आहोत वनस्पतींमधील पुनरुत्पादन, ओके, रिप्रोडक्शन ऑफ प्लांट्स असं आपण त्याला म्हणू शकतो. मग बडिंग आहे, ज्या ज्या काही पद्धती आहेत वनस्पतीच्या पुनरुत्पादनाच्या त्या बघू. गती आणि वेळ, ठीक आहे, स्पीड अँड टाइम, विद्युत प्रवाह आणि त्याचे परिणाम काय आहेत, क्लिअर आहे. सो त्याच्यामध्ये बेसिक बेसिक कधी तुम्हाला युनिट्स विचारले जातात की लाईटचं हे करंटचं युनिट काय आहे, अँपियर संबंधित काही गोष्टी असतील, व्होल्ट संबंधित काही गोष्टी तुम्हाला विचारल्या जातात. सो सातवीच्या बुकमध्ये एवढं इन डिटेलमध्ये त्या लोकांनी दिलेलं आहे एनसीईआरटीच्या. ओके, सो आपला आहे आजचा चॅप्टर वन, क्लिअर आहे. प्रकरण एक, वनस्पतींमधील पोषण. आता वनस्पती ही नेमकं काय आहे? जर मी असा तुम्हाला प्रश्न विचारला की सर्व वन सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये क्लोरोफिल पिगमेंट असतं, तर तुम्ही हो म्हणाल की नाही म्हणाल? ओके, तुमचं उत्तर काय असेल? कारण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला शिकवलं जातं की वनस्पतींमध्ये जे हरित रंगाची पानं असतात म्हणजे हिरवी पानं असतात, त्या हिरवी पानांचा किंवा वनस्पतींना हिरवा रंग जो आहे तो क्लोरोफिल पिगमेंटमुळे येतो. ओके, पिगमेंट म्हणजे रंगद्रव्य. तर त्या क्लोरोफिलमध्ये वनस्पतींना हिरव्या रंगाची पानं येतात किंवा हिरव्या रंगाचे हिरवा रंग जो असतो तो क्लोरोफिलमध्ये येतो. ओके, तर माझं स्टेटमेंट असं आहे की सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये हरितद्रव्य किंवा क्लोरोफिल रंगद्रव्य असतं का? ओके, असा आयोग प्रश्न विचारतो. सो त्या केसमध्ये माझं उत्तर नाही असेल. ओके, सर्व प्रकारच्या वनस्पतींना वनस्पतींमध्ये क्लोरोफिल आढळत नाही. मग दुसरा ऑप्शन अमरवेल या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य आढळत नाही. हरितद्रव्य म्हणजेच क्लोरोफिल. ओके, सो पहिलं विधान चुकीचं आहे, सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये क्लोरोफिल आढळत नाही. आणि दुसरं विधान बरोबर आहे, अमरजीव अमरवेल ज्याला आपण कुबोस्टा म्हणतो, अमरवेल ही परजीवी वनस्पती आहे आणि तिच्यामध्ये हरितद्रव्य आढळत नाही. याच्यामध्ये विधान दोन बरोबर आहे. आता आढळत नाही म्हणजे काय, तर अमरवेलला कधी हिरवा रंग तुम्ही अमरवेलला बघितलाय का? तर नाही. मग वनस्पतीला हिरवा रंग देण्याचं काम कोण करतं, तर क्लोरोफिल. ओके, सो अशा स्वरूपामध्ये जर तुमच्या तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या तर तुम्हाला निश्चितच विज्ञान हा विषय सोपा वाटायला लागतो आणि तुम्हाला इझिली ते उत्तर देता येतात. ओके, सो आपण सुरू करूया. अन्न हे सर्व सजीवांसाठी आवश्यक आहे. क्लिअर आहे? फूड असेल, एक अन्न जाळे देखील आपण शिकणार आहोत की अन्न उत्पादकांपासून भक्षकापर्यंत आणि शेवटच्या घटकापर्यंत फूड जे आहे ते कसं ट्रान्सफर केलं जातं आणि ज्याला आपण फूड वेब म्हणतो, अन्न जाळं म्हणून ओळखतो. तर बेसिक गोष्ट आहे की अन्न हे सर्व सजीवांसाठी आवश्यक आहे. क्लिअर? त्यानंतर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, चरबी, जीवनसत्वे आणि खनिजे हे अन्नाचे घटक आहेत. ओके, अन्नामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतं आता तुम्ही बघून घ्या. आता लक्षात ठेवताना कसं लक्षात ठेवाल की प्रोटीन ही संकल्पना तुमच्या समोर येणार. क्लिअर? चलो, इथं काय म्हणतोय मी, कार्बोहायड्रेट्स. ओके, कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, the group of sugars. Okay, साखरचा जो काही गट असेल साध्या भाषेमध्ये त्याला आपण कार्बोहायड्रेट्स म्हणतो. ओके, कार्बोहायड्रेट्स मध्ये काय लक्षात ठेवणार तुम्ही, सी एच ओ म्हणजे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं ज्याच्यामध्ये प्रमाण असतं त्याला कार्बोहायड्रेट्स म्हणून ओळखतात. आणि कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, तर group of sugars. Okay, there are three types of carbohydrates. म्हणजे कार्बोहायड्रेट्सचे तीन प्रकार असतात, एक मोनोसॅकॅराइड, दुसरा डायसॅकॅराइड आणि तिसरा पॉलिसॅकॅराइड. ओके, आता तुम्हाला परीक्षेमध्ये विचार विचारताना काय विचारलं जातं की मोनोसॅकॅराइड जे आहेत त्यांची कोणकोणती उदाहरणं आहेत. ओके, म्हणजे सिंगल शुगर. ठीक आहे, आणि दुसरं डायसॅकॅराइड म्हणजे काय, तर दोन शुगर एकत्र येतात आणि त्याच्यापासून त्याचे देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात, जसं सुक्रोज असेल, माल्टोज असेल, लॅक्टोज असेल.
एस एम एल लक्षात ठेवणार आहेत, ज्याला आपण डायसॅकराइड म्हणतो. आणि ज्यावेळी साखरेचे पुष्कळशे रेणू एकत्र येतात, पुष्कळशे मॉलिक्यूल एकत्र येतात आणि त्यांच्यापासून पॉलिसॅकराइड निर्माण होतं. ओके, स्टार्च असेल, सेल्युलोज असेल, त्याच्यानंतर पेप्टिडोग्लायकॅन्स असेल. सो ही पॉलिसॅकराइडची एक्झाम्पल्स आहेत. मग ही शुगर कशापासून बनते? कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. ओके, मग अन्नामध्ये काय काय असतं? तर कार्बोहायड्रेट्स असतात एक, दुसरं असतं प्रोटीन्स, ज्याला आपण मराठीमध्ये प्रथिन म्हणतो. प्रोटीनमध्ये काय काय असतं? C H O N. आता इकडे एक गोष्ट आपल्याला वाढलेली दिसतीये, म्हणजे सी एच ओ इकडे होतं, इकडे चो आहे कार्बोहायड्रेट्स मध्ये आणि इकडे चोन आहे, म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन. प्रोटीन मध्ये एक गोष्ट वाढली आहे, एक घटक वाढलेला आहे, तो म्हणजे नायट्रोजन. ठीक आहे, सो नायट्रोजनचं काम काय आहे? तर शरीराची वाढ करणे, वनस्पतींची वाढ करणे आणि मसल बिल्ड करण्याचं काम कोणाचं आहे? तर प्रथिनांचं. शरीराची वाढ किंवा शरीर शरीर मजबूत करण्यासाठी आपल्याला नायट्रोजनची मदत होते. ओके, सो प्रथिनांमध्ये काय आहे? तर नायट्रोजन, म्हणजे चोन म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन हे आपल्याला कुठं बघायला मिळतं? प्रथिनांमध्ये. नंतर फॅट्स किंवा लिपिड्स आपण ज्याला म्हणतो चरबी, आणि जीवनसत्वे याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो विटॅमिन्स, हे which is made up of by the vital amines. Vital amines amino acid पासून तयार होतात आणि व्हायटल म्हणजे अति महत्वाचे, अति महत्वाचे अमायनो ऍसिड्स असतात. There are twenty amino acids found in one protein. वीस अमायनो ऍसिड पासून एक प्रोटीन तयार होतो आणि त्या प्रोटीन मध्ये ओके प्रोटीन जे आहेत आणि इकडे आहेत तुम्हाला विटॅमिन्स आणि खनिजे, हे अन्नाचे घटक आहेत, अन्नाची घटक आहेत. कोणकोणते? कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, त्यानंतर फॅट्स आहेत आणि विटॅमिन्स आहेत. ओके, आणि काही जे असतील मिनरल्स, हे काय आहेत? आपल्या अन्नाचे घटक आहेत. आता इकडे तुम्हाला विचारलं जातं चरबी. चरबीकडे जाताना आपल्याला दोन प्रकारची चरबी पाहायला मिळते, एक एल डी एल आणि दुसरी एच डी एल. कंबाईनच्या गट ब च्या परीक्षेमध्ये मागच्या वर्षी प्रश्न विचारला विचारण्यात आला होता की गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल. ओके, खालीलपैकी चांगलं कोलेस्ट्रॉल कोणाला ओळखलं जातं? तर ते आहे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन, याला चांगलं किंवा गुड कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखलं जातं, गुड कोलेस्ट्रॉल. ठीक आहे, आणि लो डेन्सिटी लिपोप्रोटीन ज्याला आपण एल डी एल म्हणतो, हे शरीरामधलं बॅड कोलेस्ट्रॉल किंवा वाईट चरबी म्हणून देखील ओळखलं जातं. क्लिअर आहे? सो अन्नाचे महत्वाचे घटक. त्यानंतर जीवनसत्व बघताना तुम्ही फंक हे नाव लक्षात ठेवा. फंक, या फंक या शास्त्रज्ञाने या जीवनसत्वांचा शोध लावलेला आहे. ठीक आहे, फंक. क्लिअर आहेत? आणि किती प्रकारचे जीवनसत्व आहेत? तर ए बी सी डी आणि ई के.
ओके, सो जीवनसत्व हे बघताना आपण जीवनसत्वामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करणार. क्लिअर आहे? त्या अन्नाच्या या घटकांना पोषक घटक म्हणतात आणि ते आपल्याला शरीरासाठी आवश्यक आहे. बेसिक गोष्ट, सर्व सजीवांना अन्नाची आवश्यकता असते. आता याच्यामध्ये कोणाला काय अडचण आहे का? सर्व सजीवांना अन्नाची आवश्यकता असतेच. क्लिअर आहे? चलो, त्यानंतर वनस्पती स्वतःसाठी अन्न संश्लेषित करू शकतात, परंतु मानवासह कोणत्याही प्रकारचा प्राणी अन्न निर्माण करू शकत नाही. ओके, सो सर्व आता सर्व प्रकारच्या वनस्पतींमध्ये हरितद्रव्य असतं का? तर नाही. ठीक आहे, सर्व प्रकारचे प्राणी सर्व प्रकारचे प्राणी जे आहेत ते परपोषी आहेत, अगदी बरोबर. वनस्पती या स्वयंपोषी आहेत का? हो. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय की सर्व प्रकारचे प्राणी हे परपोषी असतात, हेटेरोट्रॉपिक असतात, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाहीत, मानवासहित आपण दुसऱ्यावर अवलंबून असतो. ओके, तुम्ही हर्बिओरस असाल, कार्निओरस असाल, व्हेजिटेरियन असाल, जे काही असाल, क्लिअर आहे. सो मानवासह प्राणी ते करू शकत नाहीत. ठीक आहे, ते वनस्पती किंवा वनस्पती खाणाऱ्या प्राण्यांपासून मिळवतात. अशा प्रकारे मानव आणि प्राणी थेट किंवा अप्रत्यक्षपणे वनस्पतींवर अवलंबून असतात. ओके, तिकडे स्वयंपोषी आणि परपोषी असे ग्रुप आहेत, ऑटोट्रॉपिक आणि हेटेरोट्रॉपिक. सो ऑटोट्रॉपिक म्हणजे काय? स्वयंपोषी, स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, ज्याच्यामध्ये काही बॅक्टेरियाज आहेत, ऑटोट्रॉपिक बॅक्टेरियाज आहेत. त्याच्यानंतर फुल्ली वनस्पती जी आहे ती स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. आणि हेटेरोट्रॉपिक म्हणजे परपोषी, जे कोणावर तरी जगत असतात. क्लिअर आहे? चलो, then so विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बॅचेस लॉन्चेस बॅचेस लॉन्च होत आहेत. ठीक आहे, बऱ्याच त्याच्यामध्ये आपण युपीएससी दोन हजार सव्वीस ची युपीएससी ची बॅच सुरू होत आहे आणि दोन हजार पंचवीस ची राज्यसेवेची बॅच आपल्याकडे सुरू होत आहे. ओके, दहावी आणि दहावी बारावी आणि पदवीच्या नंतर सरकारी नोकरीची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. ठीक आहे, तुमचं स्वप्न असेल I A S, I P S, I F S बनायचं, त्यानंतर एमपीएससी मधून deputy collector, D Y S P, assistant commissioner for sale tax, तहसीलदार आणि असे जवळपास चोवीस पंचवीस प्रकारचे संवर्ग आहेत. कंबाईनची तयारी तुम्हाला करायची असेल तर P S I, police sub inspector, नंतर state tax inspector, A S O, sub registrar, sub inspector, excise मधला सब इन्स्पेक्टर असं ग्रुप बी आणि सी मध्ये येतं. आणि इतर सरकारी नोकरीसाठी उपलब्ध असणाऱ्या ज्या काही सरळ सेवा आहेत त्यांच्या सर्व प्रकारची तयारी आपल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, त्याच्यावर सर्व बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिल्या आहेत. तुम्हाला ऑफलाईन बॅचेससाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपला पत्ता आहे सृष्टी चौक, पिंपळे गुरव, पुणे. आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावर संपर्क करू शकता.
ठीक आहे. सो वनस्पतींचं पोषणाची पद्धत काय? वनस्पती वनस्पतींची पोषणाची पद्धत. ओके, सो वनस्पती हे एकमेव जीव आहेत जे पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि खनिजे वापरून स्वतःसाठी अन्न तयार करू शकतात. काय काय वापरतात? पाणी, ओके, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि खनिजे वापरून स्वतःसाठी अन्न तयार करतात. कशा आहेत सर्व प्रकारच्या प्लांट्स? तर ऑटोट्रॉपिक आहेत, स्वयंपोषी आहेत. ठीक आहे. सो जमिनीमधून मुळांच्या द्वारे पाणी घेतलं जातं. कार्बन डायऑक्साईड जे आहे ते कुठून घेतलं जातं? तर लिव्ज मधून. वनस्पती पानं पानं जी आहेत लिव्ज, वनस्पती पानांमधून कार्बन डायऑक्साईड घेते आणि खनिजे वापरून स्वतःसाठी अन्न तयार करू शकतात. हे खनिजे कुठून घेतली जातात? तर मातीमधून. ठीक आहे. कच्चा माल त्यांच्या सभोवतालच्या परिसरात असतो. पोषक तत्वे सजीवांना त्यांचं शरीर तयार करण्यास, वाढण्यास, त्यांच्या शरीराचे खराब झालेले भाग दुरुस्त करण्यास आणि जीवन प्रक्रिया पार पाडण्यासाठी ऊर्जा प्रदान करण्यास सक्षम करतात. ओके, आता वनस्पतीमधला जर एखादा भाग खराब झाला असेल तर तो रिपेअर करण्यासाठी सुद्धा ह्या पोषक तत्वांची तिकडे मदत होते. ओके, पाणी, कार्बन डायऑक्साईड आणि खनिजे वापरून आता वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात असं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. त्यामध्ये फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाची क्रिया वापरली जाते आणि तुम्हाला प्रश्न विचारताना याच गोष्टी विचारात घेतल्या जातात की कोणकोणत्या भागांमधून त्या सगळ्या क्रिया घडत असतात आणि त्याचं फायनल प्रोडक्ट काय असतं. ठीक आहे, चलो. Then पोषण म्हणजे जीव आणि त्यांच्या शरीराद्वारे अन्न घेण्याची पद्धत, हे तुम्हाला माहिती आहे. आज सातवीचं बुक आहे, अतिशय बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. आज तुम्हाला बहुतेक असं खूप सोपं पण वाटेल, पण कालांतराने जेव्हा आपण पुढच्या चॅप्टरवर जाऊ तेव्हा तुम्हाला क्लिअर होऊन जाईल की यस, या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. ठीक आहे. सो साध्या पदार्थांपासून जीव स्वतः अन्न बनवतात, त्या पोषण पद्धतीला ऑटोट्रॉपिक असं म्हणतात. ऑटो म्हणजे काय? स्वयं किंवा स्वतः, आणि ट्रॉफोस म्हणजे पोषण, म्हणून पोषण म्हणतात, म्हणून वनस्पतींना ऑटोट्रॉप्स म्हणतात. ठीक आहे, चलो.
ओके, then प्रकाश संश्लेषण, वनस्पतींमध्ये अन्न व बन-, अन्न बनवण्याची प्रक्रिया. ठीक आहे, वनस्पतींमध्ये अन्न बनवण्याची प्रक्रिया. आता ही कन्सेप्ट तुम्हाला विचारली जाते आणि सोप्या पद्धतीने देखील यामध्ये विचारलं जातं की सिंपल प्रश्न विचारले जातात. हॅलो, ओके, ठीक आहे. तर प्रकाश संश्लेषण याच्यामध्ये तुम्हाला असं बेसिक विचारलं जातं की प्रकाश संश्लेषण होताना ऊर्जा जी आहे ती कशी कन्वर्ट केली जाते, म्हणजे एनर्जी, हे सोलर एनर्जीचं कन्व्हर्जन जे आहे, ओके, किंवा फोटो एनर्जी असेल तर सौर ऊर्जेचं रूपांतर कशामध्ये केलं जातं असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो प्रकाश संश्लेषणामध्ये. मग त्यामध्ये विद्युत एनर्जीमध्ये केलं जातं की रासायनिक ऊर्जेमध्ये त्याचं रूपांतर केलं जातं, या स्वरूपामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. क्लिअर आहे? हॅलो, थांबलं ना? हम्म, ठीक आहे, थांबू मग. हॅलो, थांबतो, ठीक आहे, इव्हिनिंगला घेऊ. ठीक आहे, चलो विद्यार्थी मित्रांनो, आज थांबूया इकडे, थोडासा टेक्निकल इश्यू होत आहे. भेटूया पुढच्या लेक्चरला संध्याकाळी नऊ वाजता आपण घेणार आहोत चालू घडामोडी, करंट अफेअर्स. तुमचं नजीकच्या सर्व परीक्षांसाठी करंट अफेअर्स अत्यंत उपयुक्त असेल, ते घेऊया. पुनश्च भेटूया संध्याकाळी नऊ वाजता. Thank you. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, all the best.